सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात जबरदस्तीचे लग्न भाग एक. कॉर्पोरेट क्रश आणि क्रूर सत्ता. शोरगुल असलेला access control room, Shaurya corporate tower. रात्रीचे साधारण आठ वाजले होते. शौर्य वर्धन, वय तीस, वर्धन ग्रुप ऑफ कंपनीचा सीईओ, शांतपणे पण क्रोधाने लाल झालेल्या चेहऱ्याने सिक्युरिटी ॲक्सेस कंट्रोल रूममध्ये उभा होता. त्याच्या बाजूला त्याची निष्ठावान पीए म्हणजे मानसी, वय अठ्ठावीस, शांतपणे उभी होती. कंट्रोल रूममधील कर्मचाऱ्यांचे लक्ष फक्त एका मोठ्या मॉनिटरवर होते, ज्यात टावरच्या कॅफेटेरियातील काही मिनिटांपूर्वीचे फुटेज चालू होते. "Play that clip again." शौर्यचा आवाज इतका शांत होता की तो अधिक भयावह वाटत होता. स्क्रीनवर ईशा, वय बावीस, जी नुकतीच वर्धन ग्रुपमध्ये इंटर्न म्हणून रुजू झाली होती, ती कॅफेटेरियात तिच्या मैत्रिणींना काहीतरी आवेशात सांगताना दिसत होती. फुटेजमध्ये ईशाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. "तुला माहितीय का, हा शौर्य वर्धन, हा माणूस किती क्रूर आहे? हा कंपनीचा मालक नाही, हा एक जल्लाद आहे. काल त्याने मानसीला केबिनमध्ये बोलावून." ईशा काहीतरी म्हणते आणि कॅमेऱ्याची दिशा बदलते. शौर्यने डोळे मिटून घेतले. त्याने हातवारे करून क्लिप थांबवायला लावली. त्याने मानसीकडे पाहिलं. "या फुटेजमध्ये ती माझा उल्लेख जल्लाद असा करतेय. माझ्या कंपनीच्या प्रॉपर्टीमध्ये, माझ्याच कर्मचाऱ्यांसमोर. आणि काय म्हणाली मानसी? मी तुझ्यावर..." शौर्यने पुढे बोलणं टाळलं. मानसीचा चेहरा भीतीने पांढराकठ्ठक झाला होता. "सर, तिची चूक झाली. ती इंटर्न आहे. तिला कॉर्पोरेट शिष्टाचार माहीत नाही. प्लीज तिला माफ करा." "माफ करायचं?" शौर्य क्रूरपणे हसला. "माफ करण्याची वेळ संपली. आज संध्याकाळी तिने माझ्याबद्दल जे काही गॉसिप आणि चुकीच्या गोष्टी पसरवल्या आहेत, त्यामुळे कंपनीच्या बोर्डात माझ्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
त्याची किंमत तिला मोजावी लागेल. लग्नमंडपाकडे फरफटत. ईशाला शौर्यच्या बाउन्सरने एका काळ्या एसयूव्हीमधून थेट एका भव्य, गजबजलेल्या विवाहस्थळाच्या प्रवेशद्वारापाशी आणले होते. विवाहस्थळ पूर्णपणे फुलांनी आणि रोषणाईने सजलं होतं. प्लीज, प्लीज, प्लीज मला सोडा शौर्य साहेब. मी मी तुमच्यासमोर हात जोडते. मला मला मान्य आहे, मी असं बोलायला नको होतं. मी तुमच्या इमेजला डॅमेज करायला नको होतं. ती त्याच्यासमोर हात जोडत थरथरत म्हणाली. तिच्या साध्या जीन्स आणि टॉपवर विवाहस्थळाच्या रोषणाईचा प्रकाश पडत होता. शौर्यने तिला कठोरपणे पकडले. आज त्याने गडद निळ्या रंगाचा डिझायनर सूट परिधान केला होता, जो त्याच्या क्रूरतेत अधिक भर घालत होता. हा विचार. आणि सॉरी स्क्रिप्ट काय बोलताना करायला हवी होतीस ईशा. तू काल रात्री माझ्याबद्दल जे मेसेजेस आणि व्हॉइस नोट्स तुझ्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड केले, ते आता कंपनीच्या व्हॉट्सअॅप ग्रुपमधून माझ्यापर्यंत आले आहेत. त्याने त्याने तिच्या केसांना हिसका देत तिला फरफटत आत नेण्यास सुरुवात केली. काय म्हणाली होतीस? मी एका मुलीवर सिरियसली करून तिच्यावर दबाव आणला? की मी पॉवर प्ले करतो? त्याने हसून तिला तिचा अपमान केला. आता मी तुला दाखवतो खरा पॉवर प्ले कसा असतो ते. आता ना या जल्लादाला आयुष्यभर झेलायची तयारी ठेवावी लागेल. वडिलांची असहाय्यता. आत मंडपात ईशाचे वडील प्रकाशराव, वय पंचावन्न, एक छोट्या सरकारी बँकेचे क्लर्क, त्यांच्या मुलीची ही अवस्था पाहून किंचाळले. ते धावत शौर्यच्या पायावर पडले. "शौर्यसाहेब, सोडा तिला. मी तुमच्यासमोर माफी मागतो. हवं तर नाक घासतो. माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. ती अजून लहान आहे हो. कॉलेज नुकतंच संपलंय तिचं आणि इंटर्नशिपला लागली आहे. तिला कॉर्पोरेट जग माहिती नाहीये." शौर्यने त्यांना लाथेने बाजूला केले आणि शांतपणे खाली वाकला. लहान? आणि ही? तासाभरापूर्वी तर ही कॉर्पोरेट शिष्टाचार शिकवत होती. लोकांना माझ्याबद्दल मेसेज करत होती. शौर्यने तिचे केस ओढत तिला मानसीच्या समोर आणले. मानसी शांतपणे उभी होती. पण तिचे पण तिचे डोळे ईशाच्या भीतीने भरलेले होते. काय काय म्हणाली होती मी तुझ्या मैत्रिणीला? की मी तुझ्यावर अनैतिक प्रेशर आणलंय? की मी तुझ्यावर रेप केलाय? शौर्यने आपला हात मानसीच्या खांद्यावर ठेवला आणि तिच्याकडे पाहिलं. "ए मानसी, बोल गं, मी तुझ्यावर रेप केलाय का? तूच सांग. इथे हजारो लोक आहेत. मी तुला धमकावत नाहीये. तुझ्या मैत्रिणीने माझ्यावर जे आरोप लावलेत, ते खरे आहेत का?" मानसी थरथरली. तिने ईशाकडे पाहिलं. ईशाने "प्लीज माही" अशी याचना डोळ्यांनी केली. शौर्यचा हात मानसीच्या खांद्यावर होता, पण तो दबाव अप्रत्यक्षपणे तिच्या आयुष्याच्या प्रत्येक निर्णयावर होता. मानसीला माहिती होतं, जर तिने शौर्यविरुद्ध एकही शब्द काढला, तर तिचं केवळ करिअर नाही, तर तिचं अस्तित्वच धोक्यात येईल. ईशाने तिच्या इंटर्न मैत्रिणींना पाठवलेल्या व्हॉट्सअॅप मेसेजमुळे शौर्यला जो राग आला होता, तो ज्वालामुखीसारखा होता. शौर्यने पुन्हा तीक्ष्ण नजरेने मानसीकडे पाहिले. "बोल मानसी, खरं काय आहे? मी तुझ्यावर बलात्कार केलाय का?" मानसीने डोळे मिटले. तिच्या मनात ईशाने मदतीसाठी केलेली केविलवाणी मागणी घुमत होती. पण शौर्यचे वर्धन ग्रुपचे कोट्यवधींचे साम्राज्य, तिचे प्रमोशन आणि तिची भविष्यातली सुरक्षितता यापुढे ईशाची मैत्री फिकी पडली. "नाही सर." मानसीचा आवाज भीतीने थरथरत होता, पण ती ठामपणे बोलली. ईशा ईशा चुकीची आहे सर. शौर्य सरांनी माझ्यावर कोणत्याही प्रकारचा अनैतिक दबाव आणला नाही. कंपनीच्या पॉलिसीनुसार त्यांनी मला माझ्या केबिनमध्ये बोलावले होते. ईशाने ईशाने व्हॉट्सअॅप ग्रुपवर रेप या शब्दाचा उपयोग कशासाठी केला, हे मला माहीत नाही, पण ते सत्य नाहीये. ईशाच्या पायाखालची जमीन सरकली होती. तिच्या डोळ्यांतली याचना आता निराशेच्या वावटळीत बदलली होती. "मानसी, तू..." ईशाच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. "बस." शौर्यने ईशाचे केस सोडून दिले आणि विजयीपणे मानसीकडे पाहिले.
Great Mansi, you are a true professional. मग तो ईशाकडे वळला. त्याचा चेहरा आता क्रूर समाधानाने चमकत होता. ऐकलंस? तुझ्या मैत्रिणीनेच सांगितलंय की तू खोटी आहेस. आता तुझा हा जल्लाद तुझ्यावर काय करतोय ते बघ. ईशाच्या आरोपामागचं सत्य. फ्लॅशबॅक. ईशाचे वडील प्रकाशराव पुन्हा शौर्यच्या पायावर लोटांगण घालू लागले. "साहेब, माझ्या मुलीला माफ करा. ती लहान आहे, चुकली असेल. तुम्ही फक्त एकदा माफी देऊन." "माफी?" शौर्य हसला. एका सीईओवर, ज्याची कॉर्पोरेट प्रतिष्ठा हीच त्याची मालमत्ता आहे, त्याच्यावर भर मंडपात खोट्या आरोपांचे ढग उभे करणं, याची किंमत फक्त एका गोष्टीने मोजली जाईल: लग्न. ईशाच्या डोळ्यांसमोर काही दिवसांपूर्वीची घटना तरळली. फ्लॅशबॅक. ईशा ही शौर्यच्या एका लहान प्रतिस्पर्धी कंपनीची कंपनीच्या ती एका ती कंपनी एका महिला उद्योजकाची होती, सीईओची कन्या होती. ती कंपनी वर्धन ग्रुपच्या एका मोठ्या टेंडरमध्ये अडथळा आणत होती. शौर्यने अत्यंत क्रूरपणे आणि कायदेशीर मार्गाने त्या लहान कंपनीला बाजारातून बाहेर काढले होते, ज्यामुळे त्या महिला उद्योजकाचे मोठे नुकसान झाले होते. ईशा आणि त्या उद्योजिकेची कन्या, तिची मैत्रीण जी तिची मैत्रीण होती, या दोघी एकाच कॉलेजमधील होत्या. ती उद्योजिका आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोसळली होती. ईशाला वाटले की शौर्यने सत्ता आणि संपत्तीचा दुरुपयोग करून एका महिलेचं करिअर आणि स्वप्न रेप केलं आहे. याच रागातून तिने आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शौर्यबद्दल बोलताना अतिरंजित आणि अत्यंत हिंसक हिंसक शब्दांचा, जसं की त्याने मानसीवर दबाव आणत तिचे अनैतिक अपहरण केले किंवा व्हॉट्सअॅपवर त्याने तिच्या करिअरवर रेप केला आहे, वापर केला होता. हेच मेसेजेस शौर्यच्या टेक्निकल टीमने केले आणि तो आज ईशाला शिक्षा देण्यासाठी उभा होता. फ्लॅशबॅक समाप्त. क्रूरता आणि तातडीने विवाह. शौर्यने आपल्या जवळील एका बाउन्सरला इशारा केला. बाउन्सरने तात्काळ जवळ उभे असलेल्या पंडितजींना अंतिम विधी सुरू अंतिम विधी सुरू करण्याचे आदेश दिले. ईशा, तुझ्यावर मानहानीचा खटला, डेफेमेशन केस दाखल करून मी तुला, तुझ्या वडिलांना आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला रस्त्यावर आणू शकतो. तुमचे घर, तुमची बँक बॅलन्स सर्व जप्त.